वळूया सिंधुदुर्गकडे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. कोकण किनारपट्टीवर मुसळधार पाऊस बरसतो आहे. तसेच अजूनही पाऊस बरसण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे कोकण किनारपट्टीवर पुढचे 2 दिवस मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. सध्या जिल्ह्यामध्ये बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. तसेच समुद्र देखील खवळलेल्या स्थितीमध्ये आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू आहे. कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस हा सध्या बरसत आहे. विशेष म्हणजे सध्या सर्वच तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो पाऊस आहे तो सुरू आहे. मी आता मुंबई गोवा महामार्गावर आहे. इथे बघितलं तर हा जो पाऊस आहे हा याची जी दृश्य आहेत ती तुम्हाला मी दाखवतोय. मोठ्या प्रमाणात पाऊस हा अशा पद्धतीने पडत आहे. पुढील 2 ते 3 दिवस हा अशाच पद्धतीने पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. एकंदर पाहिलं तर ज्या सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या नद्या आहेत त्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत. अशाच पद्धतीने जर पाऊस कोसळत राहिला तर कदाचित सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.